नमस्कार, आपलं नाव?
माझं नाव दीक्षा दिनेश गुलगुले आहे.
आपण कुठून आलात?
मी नवी मुंबई घनसोलीमधून.
ओके. आणि आज आपण कोणता मसाला बनवणार आहात?
मी स्पेशल मालवणी मसाला बनवला आहे.
ओके. ह्यामध्ये काय साहित्य वापरलं जातं सांगू शकाल?
बेडगी मिरची, तिखट मिरची आणि काश्मीरी मिरची आणि बाकी सगळे टोटल गरम मसाले.
ओके. लालबागमध्ये इतके सारे ब्रँड्स आहेत मसाल्यांचे, पण तरीसुद्धा GW Khamkar मसालाच का?
कारण की त्यांची चव नेहमी सारखीच असते आणि कलरला आणि टेस्टला एनी टाईम सेम असतो.
ओके. GW Khamkar मसाल्यांच्या क्वालिटीबद्दल काय सांगाल? म्हणजे हा किती काळ टिकतो आणि कलर वगैरे ह्या सगळ्याबद्दल?
नाही, आता मी माझं वर्षभर झाला तसंच आहे, टेस्ट पण तशीच आहे, कलर पण तसंच आहे. म्हणून मी ह्या गेल्या वर्षी पण बनवलेला आणि ह्या वर्षीसुद्धा मी आले बनवायला.
ओके. आणि आज तुम्ही किती किलोचा मसाला बनवताय?
मी माझ्यासाठी 4 किलोचा आणि बहिणीसाठी 2 किलो.
ओके. आणि आपल्याला ना तुम्हाला हे कोणी सजेस्ट केलं आहे की तुम्ही गुगलला वगैरे कुठे हे बघितलं आणि मग इकडे आलात?
मी इंस्टाग्रामला बघितलेले, एक ॲडव्हर्टाईज आलेली मसाल्यांची. ॲक्च्युली मला मसालाच बघायचा होता म्हणून मी सर्च केलेलं, तर ह्यांचं आलेलं GW Khamkar यांचं, आणि तिथून मी चॉईस केलं की आपल्याला ह्या दुकानातून घ्यायचं आहे म्हणून.
ओके. ओके. आणि GW खामकरांना आपल्या मसाल्यांना गुगलवरती 4.8 रेटिंग्स आहेत आणि 2800पेक्षा अधिक रिव्ह्यूज आहेत. मग तुम्ही ते 5 पैकी काय रेटिंग्स देऊ शकाल?
मी 5 पैकी 5 देईन.
ओके. आणि GW खामकरांच्या सर्व्हिसबद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
सर्व्हिस अतिशय उत्तम आहे आणि आपल्याला बेसिक तर तेवढा वेळ लागतोच की आपण वेळ नाही वेळ नाही, पण तेवढा वेळ लागतोच गोष्टीसाठी, काही खरेदी करायचं म्हटलं तर, पण बेस्ट आहे.
आणि किती वेळ लागतो इथे एक मसाला रेडी करण्यासाठी?
तरी मिनिमम 3 तास 4 तास तरी लागतातच, तेवढा वेळ तर लागणारच आहे.
ओके. आणि तुम्ही जे पैसे भरता GW Khamkar मसाला विकत घेण्यासाठी ते तुम्हाला वर्थ आहेत असे वाटतात?
हो, 100%. आणि मी गेल्या वर्षी पहिल्यांदाच बनवलेला आणि मी माझ्या बहिणीला दिलेला थोडा टेस्ट करायला की मी लालबागवरून आहे ना मसाला बनवला आहे, तर ती म्हणाली तो थोडा टेस्टला दे, तर तिने फर्स्ट वापरला तेव्हा तिने मला सांगितलं, म्हणजे माझ्या भाचीने, की मावशी कुठून बनवला, तर मी सांगितलं GW Khamkar यांच्या दुकानातून बनवलं आहे. तर तिला खूप आवडलं म्हणून तिने मला यावर्षी स्वतःसाठी बनवायला सांगितलं 2 किलो.